नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शेवग्याच्या पालाचा पराठा. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी शेवग्याचा पाला घेतलेला आहे, स्वच्छ साफ करून धुवून. एक वाटी गव्हाचं पीठ, आलं लसूण पेस्ट, तूप घेतलेलं आहे, धणे जिरे पावडर, थोडेसे तीळ, हळद, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आहे ना, हा शेवग्याचा पाला मी थोडासा बॉईल करून घेणार आहे. हे पहा, इथे मी आता शेवग्याचा पाला एक पाच ते सहा मिनटं बॉईल करून घेणार आहे. पाच ते सात मिनिटांनंतर आपला पाला पूर्ण शिजून झालेला आहे. आता एक पाच मिनिटांनंतर आपला पाला चांगला थंड झालेला आहे. आता ह्याच्यात मी पीठ मळून घेणार आहे. ज्या पानांच्या शेरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर ह्यामध्ये ॲड करणार आहे मी आलं लसूण मिरचीची पेस्ट, पीठ गव्हाचं, तीळ, धणे जिरे पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. आणि आता हे मी मिश्रण संपूर्ण मळून घेणार आहे. आता इथे मला पाण्याची थोडीशी गरज वाटते, थोडंसं पाणी ॲड करणार आहे. जसं आपण चपाती किंवा पराठ्याला पीठ मळतो तसं पीठ मळून घेणार आहे.
आता हे पीठ आहे ना एक दहा मिनटं मुरत ठेवणार आहे. एक दहा मिनिटानंतर आपलं पीठ आहे ना चांगलं मुरलेलं आहे, हे पहा. आता याचे गोळे करून घ्यायचे आहे. जसं आपण पराठा लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी सुकं पीठ घेतलेलं आहे. आता आपला पराठा आहे ना लाटून घ्यायचा आहे. थोडा जाडसरच ठेवायचा आहे पराठा. अशा प्रकारे पराठा लाटून घेतलेला आहे. आता आम्ही तव्यात शेकून घेतो. अशा प्रकारे सर्व पराठे मी लाटून घेतलेले आहेत. आता हे सर्व पराठे मी शेकून घेते. ते तवा चांगला गरम झालेला आहे, यामध्ये मी पराठा टाकते. एका साईडने पलटून त्याच्यावर तूप लावून घ्यायचं आहे. आपली मुलं शेवग्याच्या पानाची भाजी नाही खात तेव्हा असा पराठा करून दिलेला केव्हाही चांगला. असा पराठा तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. पुन्हा दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं आहे, तूप लावायचं आहे आणि पराठा आहे ना सर्व बाजूने चांगला शेकून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे सर्व पराठे मी शेकून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व पराठे मी भाजून घेतलेले आहेत. अशा प्रकारे तयार आहे आपला शेवग्याच्या पाल्याचा पराठा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.